बाय पप्पा. चला गाईस, आम्ही आता ऑफिसला निघत आहे. गाईस ऑफिसला गाईस ऑफिसला आलो आहे मी, बट let पोहोचलो आहे. आज नाईन थर्टीला पोहोचलो आहे. नाईन थर्टीच्याच ऑफिस असते, बट मला जवळ जा जवळ म्हणजे लवकर जावं लागते. सो जातो मी, तुम्हाला टी ब्रेकला भेटतो. एक तर लेट झालो आहे पहिले.
पढ़ाई लिखाई करके भी आप.
चला गाईस, टी ब्रेक झाला आहे, नाश्ता करायला आलो आहे मी. पोहा खातो आता आणि खूप दिवसानंतर आलो आहे मी पोहा खासाठी. आज एक हप्ता झाला वाटतं. सध्या कामानुसार ब्रेकला या येणंच नाही व्हायचं. सो आता मी नाश्ता करतो.
त्यामधनं एक दोन तरी नंबर.
चला गाईस, मस्त नाश्ता झाला आहे आणि आज सरनं सांगितलं की आज लवकर लॉगआउट भेटणार म्हणून आणि उद्या सुट्टी आहे. आणि गाईस सॅटर्डेला पण यायचं आहे, संडेला पण यायचं आहे आणि संडे वर्किंग आहे गाईस यावेळेस. फक्त पंधरा ऑगस्टची सुट्टी दिली आहे आम्हाला. सो उद्या सुट्टी देणार. सो लवकर लॉगआउट भेटणार आहे बोलले. सो मी जातो आता अंदर, तुम्हाला मी भेटतो लंच ब्रेकला. कि तुम बिजनेस करो, पैसा मिल जाता. अभी कैसा हो गया पता है क्या? बिजनेस भी करो, डॉकिंग उसमें मैनुअल टाइम, टॉक टाइम भी
चार चार हजार का डिडक्शन लगता है.
क्या फायदा इतना मेहनत करके, कुछ फायदा नहीं है. गाईज जेवण वगैरे झालं आहे माझं आणि बघा काही सलाद नाही खाल्लं आज मी. जेवण केलं पण सलाद नाही खाल्लं. मलाच कळना मी का बरं नाही खाल्लं. बॅगेतून काढलं नसेल मी. हे प्रदीप कुठे आहे?
त्या अमृताला घे.
काय बोलला?
अमृताला घे. लीड बनवायला यावंच लागतं.
चला गाईस, अरे यार लॉकर रूममध्ये मी फोन ठेवतो, तुम्हाला भेटतो ऑफिस सुटल्यानंतर. Office is over guys, log out झाला आहे, पार्किंगला आलो आहे आणि गाईस उद्याची सुट्टी. सो उद्या मस्त मम्मी पप्पांना वेळ देणार मी. आणि काल सर बोलले होते की उद्या दहीहंडी, दहीहंडी म्हणजे परवा ॲक्च्युली, बट उद्या पंधरा ऑगस्ट आहे. सो पंधरा ऑगस्टच्या पण निमित्ताने पथक वाजवायला जावं लागेल असं वाटत आहे. सर बोलले होते मला. आता काय माहिती, प्रॅक्टिसला गेल्यावर माहिती पडणार. आता प्रॅक्टिसला जातो मी. सो आता निघतो गाईस, उद्याची सुट्टी आहे आणि परवा ट्रेडिशनल डे आहे. सरना सांगितलं ट्रेडिशनल घालून यायचं म्हणून. सो गाईस जातो आता मी प्रॅक्टिसला. गाईस प्रॅक्टिसला जाण्याच्या अगोदर सगळ्यात पहिले तर खाईन मी समोसा. समोसा खातो आता. समोसा खातो गाईस, गरम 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 गरमच आहे समोसा. सो गाईस माझी पथकची प्रॅक्टिस केली आणि मी घरी आलो. घरी आलो, आई पप्पासोबत बसून होतो मस्त, थोडा वेळ गोष्ट केल्या आम्ही. जास्त वेळ नाही केला, वेळ होता तसं त्यामुळे. आणि जेवलो मी. सो ते झोपले वाटते, ताई वगैरे पण झोपले. ताईचं उद्या ऑफिस आहे, ताईला सुट्टी आहे बट ती जाते बोलले ऑफिसला. सो म्हटलं ठीक आहे जा.
आणि मला आता ऑफिसला सुट्टी आहे मित्रांनो, आणि मी उद्या सगळा पूर्ण वेळ आई पप्पाला देणार आहे. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथे सेट कर एंड करतो. उद्याचा पूर्ण दिवस आई पप्पाला देतो. सो मित्रांनो, उद्याच्या ब्लॉगमध्ये बघा, मी जास्तीत जास्त आई पप्पासोबतच राहणार आहे. सो मित्रांनो, उद्याचा सॉरी उद्याचा म्हणजे आजचा ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Good night and bye.